राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबतची. त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं त्यांचे पती सदानंद सुळे यांनी त्यांना आश्चर्याचा धक्का दिलाय. लग्नाच्या वाढदिवशी सुळे दाम्पत्य जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनाला गेलं. त्यावेळी प्रथेप्रमाणे पती सदानंद सुळे यांनी चक्क सुप्रिया सुळेंना उचलून घेतलं. खरं तर बायकोला उचलून घेऊन गडाच्या काही पायऱ्या चढायच्या असतात, पण आता नाही म्हटलं तरी सुप्रिया सुळे म्हणजे साक्षात शरद पवारांच्या कन्या, त्यामुळे हे आव्हान सदानंद सुळेंना फार काही पेलता आलं नाही. पहिल्याच पायरीवर त्यांची अक्षरशः दमछाक झाली. हे सगळं दृश्य पाहताना उपस्थितांना हसू आवरत नव्हतं. सुप्रिया आणि सदानंद सुळे या दाम्पत्यातील एकमेकांबद्दलचं प्रेम मात्र इथे आवर्जून दिसलं. हे दृश्य अत्यंत बोलकी आहेत. जेजुरी गडावर जाताना काही पायऱ्या तरी पत्नीला उचलून घेऊन जाण्याची प्रथा आहे आणि त्याच प्रथेप्रमाणे सदानंद सुळे यांनी आपली पत्नी सुप्रिया सुळे यांना उचलून काही पायऱ्या चढण्यासाठी प्रयत्न केला, पण सुप्रिया सुळे म्हणजे अर्थात शरद पवारांची कन्या आणि हे आव्हान त्यामुळे सदानंद सुळे यांना काही पेलवलं नाही आणि त्यामुळे उपस्थितांना हसू आवरता आलं नाही. आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, सुप्रिया सुळे म्हणजे शरद पवारांची वजनदार कन्या आणि त्याचं आव्हान सदानंद सुळे यांना सुद्धा पेलवलं नाही हे स्पष्ट दिसतंय.
अगदी खरं आहे. म्हणजे खरं तर त्यांच्या आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि तो अशा अनोख्या पद्धतीने त्यांनी साजरा केला. एक गोष्ट इथे मात्र नक्की त्या दोघांमधला जो बंध आहे, जे प्रेम आहे ते यातून स्पष्ट दिसतंय. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जी राजकारणात आहे तिथं वैयक्तिक देखील काही आयुष्य असतं, मात्र तिथे देखील कसे आनंदाचे क्षण येऊ शकतात, कसं इतरांना त्यामध्ये सहभागी करून घेता येतं हे देखील या दृश्यांमधून लक्षात येतं. आज जेजुरी गडावरती ते आले, दोघेही दर्शनासाठी निघाले असताना जेजुरीची अशी रीत आहे की तिथे ज्यावेळी एखादं जोडपं येतं, नवदाम्पत्य येतं, तर नवरा जो मुलगा असतो तो त्याच्या पत्नीला, मुलीला उचलून घेतो आणि देवाच्या दर्शनाला घेऊन जातो. मात्र आपण असं म्हणतो की या गडाला 9 लाख पायऱ्यांचा हा गड आहे, मग एवढ्या पायऱ्या तर चढणं शक्य नाही, मात्र किमान 5 पायऱ्या चढाव्यात आणि त्याला 5 पावली असं म्हटलं जातं. तर अशी 5 पावली आज त्यांनी अडखळत का होईना सदानंद सुळे यांनी पूर्ण केली आणि वर गेल्यावर त्यांनी छान भंडाऱ्याची उधळण केली, देवाचं दर्शन घेतलं, सई देखील उचलली आणि स्वाभाविकपणे येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत असताना येळकोट जो केला जातो तो सदानंदाचा येळकोट असा देखील उल्लेख त्या ठिकाणी असतो. त्यामुळे या सदानंदाचं म्हणजे सदानंद सुळेंसाठी देखील हा एक वेगळा आणि छानसा योग होता आणि तो त्या दोघांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबतीनं अशा पद्धतीने साजरा केला.
अगदी बरोबर आहे अरुण. सदानंदाचा येळकोट करतानाच इथे या सगळ्यांना हसू आवरलं नाही हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.
तर सदानंद सुळे यांनी सुप्रिया सुळे यांना उचलून काही पायऱ्या चढण्याचा प्रयत्न केला. पाच पावली असं याला म्हणतात, पण फारसं त्यात त्यांना यश आलं नाही हे स्पष्ट दिसतंय या दृश्यांमधून. आणि सुप्रिया सुळेच काय, स्वतः सदानंद सुळे आणि उपस्थितांना कुणालाच हसू आवरलं नाही.
2 3 हा सर, हा, नो प्रॉब्लेम.